भुदरगड तहसील कार्यालयाची इमारत जतन करावी, सर्वपक्षीयांचे तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. सन एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या कचेरीवर हल्ला केला होता त्यामध्ये सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तीच कचेरी व इमारत म्हणजेच आजच्या काळातील गारगोटी येथील भुदरगड तहसीलची इमारत होय. ही इमारत पाडून नव्याने तहसील कार्यालयाची इमारत बांधण्याचे प्रस्तावित आहे. त्याला विरोध म्हणून सर्वपक्षीय यांच्या वतीने आज तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांना निवेदन देण्यात आले. इमारतीचा एक दगड जर पाडला तर जोरदार विरोध करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. भुदरगड तालुक्याला ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचा इतिहास लाभलेला आहे तसाच स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास लाभलेला आहे. त्यामुळेच गारगोटीमध्ये प्रवेश केल्यानंतर हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण व ऐतिहासिक साक्ष म्हणून तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर सात पाकळ्यांचे क्रांतीज्योत उभारण्यात आली आहे. आजही या ठिकाणी दरवर्षी स्वातंत्र्य लढ्याची व हुतात्म्यांची आठवण म्हणून दहा ऑगस्ट रोजी बलिदान दिवस उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मुरगुड, कापशी, निपाणी, बेळगाव या ठिकाणाहून लोक येत असतात. सध्या भुदरगड तहसीलदार कार्यालयाची इमारत पाडून नव्याने इमारत बांधण्याचे काम प्रस्तावित आहे. त्याला सर्व पक्षीयांनी विरोध दर्शविला. भुदरगड तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांच्याशी या कार्यकर्त्यांनी चर्चा करून हा विरोध दर्शविला व या इमारतीची फार तर डागडुजी करावी व इमारत तशीच ठेवावी, संरक्षित वास्तू म्हणून तिचे जतन करावे इत्यादी मागण्या यावेळी चर्चा करण्यात आल्या चर्चा करताना करण्यात आल्या. यावेळी श्री मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधुकर देसाई, के के भारतीय, राजू काझी, आनंदराव देसाई, शामराव देसाई, भुदरगड प्रहार संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र मुगडे, नंदकुमार मोरे, कॉम्रेड सम्राट मोरे, भुजंगराव मगदुम, कॉम्रेड राजेंद्र यादव, गजानन चव्हाण, भीमराव घुंगुरकर, श्रीकांत कांबळे आदी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी रवी देसाई, भुदरगड तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकाचा वारसदार म्हणून मी आत्ता सध्या तहसीलदार कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या बाबतीमध्ये चाललेल्या क्रियाप्रतिक्रियांच्या बद्दल माझं मत व्यक्त करतो. तहसीलदार कार्यालयाचे इमारत बांधणं हा तालुक्यातील एक विकासाचा भाग आहे. तो विकास व्हावाच, परंतु जो मूळचा विकास, मूळचा इतिहास जो दडलेला आहे, ज्या इमारतीमध्ये दडलेला आहे, ती नेस्तनाबूत करून किंवा तो इतिहास नेस्तनाबूत करून नव्याने तिथंच इमारत बांधणे हे आम्ही वारसदार म्हणून आम्हाला मान्य नाही.
त्या इमारतीमध्ये स्वातंत्र्य लढ्यातील ज्या भावना, स्वातंत्र्य लढ्याचा जो काही इतिहास आहे तो जतन आहे, तो तसाच ठेवावा आणि भुदरगड तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयासाठी इतरत्र कुठेही जागा शोधून तिथं नव्यानं जी आत्ताच्या प्रस्तावात कदाचित असेल त्याच्याही पेक्षा चांगली अजून इमारत व्हायला आमचा विरोध नाही, आम्ही त्याला सहकार्यच करू. परंतु आहे ही इमारत पाडण्यासाठी आमचा नक्कीच विरोध आहे आणि त्यासाठी जर कोणी प्रशासन, शासन किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी जर प्रयत्न करत असतील तर त्यांना आमचा एक इशारा आहे की या पुढच्या कालावधीमध्ये आम्ही भुदरगडवासीय आणि स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार म्हणून तो त्यांचा जो काही मनसुबा असेल तो हाणून पाडू आणि ही इमारत वाचवू, यासाठी प्रसंगी रस्त्यावरती येण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.